नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अख्ख्या मुगाला मोड कसे आणायचे, अगदी लांब सडक मोड आणायचे, त्याचबरोबर मूग चिकटही होणार नाही आणि त्याचा सुगंधही अगदी छान येईल, त्याचा मशाळ वास येणार नाही. या सर्व टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मोड आलेल्या कडधान्यामध्ये भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात. हे खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. डॉक्टरही सांगतात की दिवसातून एकदा एक मूठभर तरी कडधान्य तुम्ही खाल्लेच पाहिजे, तेही मोड आलेले कडधान्य खूप पौष्टिक असतात आणि त्यातल्या त्यात अख्खे मूग तर सर्व धान्यांमध्ये खूप पौष्टिक आहे. यामध्ये कॅलरीजचं प्रमाण खूप कमी असते, तसेच व्हिटॅमिन ए, बी, सी आणि ईचे प्रमाणही भरपूर असते. मुगामध्ये मॅग्नेशियम, कॉपर, पोटॅशियम, लोह, फायबर ही पोषक द्रव्ये जास्त आहे, त्यामुळे मुगाला स्प्राउटमध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे. यामध्ये हृदयासंबंधीच्या आजारापासून बचाव करण्याचेही गुणधर्म असतात आणि म्हणूनच मी तुमच्याबरोबर आज अख्ख्या मुगाला मोड कसे आणायचे याची रेसिपी शेअर करणार आहे. या मोड आलेल्या मुगापासून तुम्ही भरपूर पदार्थ बनवू शकता, जसं की सुक्या मुगाची भाजी बनवू शकता, मुगाचा खिचडी भातही बनवू शकता, त्याचबरोबर अगदी पौष्टिक मुगाचे सॅलडही बनवू शकता. आणि खूप पौष्टिक आहे हे मूग खाणे म्हणजे, तर तुम्ही आठवड्यातून एकदा तरी नक्कीच खा. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एका भांड्यामध्ये एक वाटी मूग घेणार आहोत. मी मूग निवडून ठेवलेले आहेत आणि त्याला पावडरही लावून ठेवलेली आहे, म्हणजे ते खराब होत नाही. सर्व कडधान्यांना मी बोरिक पावडर लावून ठेवते आणि घेताना ते अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे, पावडर सगळी काढून टाकायची. पण पावडर लावून ठेवली ना की धान्य अगदी छान टिकतं, त्याला कीड लागत नाही. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकूया आणि दोन वेळा अगदी स्वच्छ मूग हे धुवून घेणार आहे मी. अगदी चोळून चोळून धुवायचे, म्हणजे पावडर सगळी निघून जाईल. आता दोन वेळा मी पाणी टाकून मूग धुणार आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून मूग भिजवायला ठेवायचे आहेत. मूग स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. अगदी भरपूर पाणी टाकायचं आहे. मूग बुडून जवळजवळ दोन इंच पाणी वर येईल एवढं पाणी टाकायचं आहे, कारण मूग हे फुलतात, त्यामुळे पाणी हे सर्व शोषले जाते मुगामध्ये, म्हणून भरपूर पाणी टाकायचे. आता आपण झाकण ठेवूया आणि रात्रभर हे असंच ठेवूया. आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते आहे की मूग अगदी छान फुलले असतील. पाणी बघा किती शोषून घेतलेलं आहे मुगानी आणि अगदी छान भिजलेले आहेत मूग. मी जवळजवळ संध्याकाळी सात वाजता हे मूग भिजवायला ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघते आहे मी आठ वाजता आणि मूग बघा छान भिजलेले आहेत. आता हे पाणी काढून टाकायचं आहे आणि मूग एकदा परत स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण आपण हे रात्रभर भिजवले होते, त्यामुळे आपण भिजून झाल्यानंतरसुद्धा परत एकदा धुणार आहोत, म्हणजे याला मशाळ वास येत नाही.
तुम्ही जर पाणी काढून असेच फडक्यामध्ये बांधून ठेवलं ना तर त्याचा वास येतो मशाळ, म्हणून हे मूग मी आता धुवून घेते आहे आणि नंतर आपण हे कपड्यामध्ये बांधून घेणार आहोत आणि निथळूनही घ्यायचे आहेत छान. आता मी हे मूग निथळून घेते आहे. एक चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण मूग टाकून घेऊया. मुगातलं सर्व पाणी काढून टाकायचं आणि नंतर ते कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. आता मूग चांगले निथळले आहेत. मी कापड घेतलेलं आहे एक, हे ना ब्लाऊज पीसचं कापड आहे, म्हणजे साडीसारखं कापड आहे, पातळ अगदी. या कपड्यावरती हे मूग मी घेते आहे. आता असंच पातळसर कापड घ्यायचं म्हणजे मुगाला छान हवा लागते आणि त्यामुळे त्याचा मशाळ वास येत नाही. आता ह्या कपड्याला आपण छान असं गुंडाळून पॅक करून घेऊया. अगदी गाठ मारायची आहे, टाईट गाठ मारायची आहे. मूग अगदी एकमेकांना चिकटून राहतील इतकं टाईट आपल्याला हे बांधायचं आहे. एक पोटली तयार करायची आहे अगदी टाईट बांधलेली. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीनं गाठ मारून घेते आहे. मूग अगदी एकमेकांना चिकटलेले आहेत, अगदी घट्ट अशी पोटली आपण बांधलेली आहे. आता हे मी सकाळी आहे ना जवळजवळ साडेआठ वाजता ही पोटली बांधलेली आहे, ती आता आपण भांड्यामध्ये ठेवूया आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी आपण सकाळी बघणार आहोत. म्हणजे आदल्या दिवशी साडेआठ वाजता मी हे मूग बांधून ठेवलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी बघणार आहे आणि मग तुम्हाला दाखवणार आहे की मुगाला किती छान मोड आलेले असतील ते. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला दाखवते की मुगाला किती छान मोड आलेले आहेत ते. आता आपण ही पोटली उघडून बघूया. अख्खा एक दिवस आणि एक रात्र आपण ही पोटली अशीच बांधून ठेवली होती आणि हिवाळा आहे म्हणून मी झाकण ठेवलं होतं, कारण हिवाळ्यात त्यांना लवकर मोड येत नाही. उन्हाळा असेल तर या पोटलीवरती झाकायचं नाही, नाहीतर घाम येऊन आहे ना त्या मुगाला मशाळाचा वास येतो. त्यामुळे थंडीमध्ये तुम्ही अशी पोटली बांधून झाकून ठेवा, पण उन्हाळ्यामध्ये पोटली झाकून ठेवायची नाही, ती उघडीच ठेवायची, तिला थोडीशी हवाही लागली पाहिजे. आणि आता उघडून बघितलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मुगाला अगदी छान मोड आलेले आहेत, अगदी मस्त लांब सडक मोड आलेले आहेत आणि किती सुटसुटीत झालेले आहेत, अजिबात चिकट झालेले नाही आहेत. बघू शकता तुम्ही अगदी सुंदर असे मोड आलेले आहेत मुगाला. तर बघितले ना तुम्ही, अगदी व्यवस्थित प्रोसेस मी सांगितलेली आहे. अगदी सुंदर असे मोड आलेले आहेत मुगाला आणि सुगंध तर इतका मस्त येतो आहे ना, अगदी फ्रेश सुगंध येतो आहे. तुम्ही हे मूग असेही खाऊ शकता जेवताना तोंडी लावायला. हे मूग धुवून घ्यायचे आणि मूठभर मूग हे जेवताना बरोबर खायचे. अगदी पौष्टिक आहे, शरीराला खूप पोषक तत्व मिळतात याने. शिवाय तुम्ही याची रसाभाजीसुद्धा करू शकता, सुकी भाजीसुद्धा अप्रतिम होते.
कांदा टोमॅटो टाकून सलाडही बनवू शकता. आणि या मुगाचा खिचडी भात तर इतका मस्त लागतो ना, खूप छान लागतो, आमच्या घरात तर खूप आवडतो. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं मुगाला मोड नक्की आणा. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी छान असा हा व्हिडिओ मिळेल आणि ते सुद्धा घरीच कडधान्य भिजवतील आणि त्याला छान मोड आणतील आणि खातील. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्यासाठी तुम्ही बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला हे व्हिडिओ लगेचच मिळतील. आता मी मूग आहे ना एका डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत आणि हे फ्रीजमध्ये ठेवूया आपण आणि तुम्ही हे आरामात चार ते पाच दिवस खाऊ शकता, अगदी फ्रेश राहतात. चला तर मग पुन्हा भेटूया मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.